लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या पुणे शहराध्यक्षपदी अजित दत्तात्रय साबळे यांची निवड करण्यात आली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली, युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या सूचनेनुसार पक्षाच्या विचारधारेला आणि पक्षाच्या विस्तारासाठी युवा संघटन करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार असल्याचे मत अजय साबळे यांनी बोलताना सांगितले. अजय साबळे यांचे पुणे शहरातील युवा संघटन, सामाजिक राजकीय कार्य तसेच युवकांना संघटित करण्याचे कौशल्य याचा निश्चितपणे पक्षाला पक्षवाढीसाठी फायदा होणार असल्याचे मत दीपक मानकर, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर यांनी सांगितले. अजय साबळे यांच्या निवडीबद्दल परिसरातील अनेक तरुणांनी, माता भगिनींनी आनंद व्यक्त केला. पक्षाच्या सर्व नेत्यांनी अजय साबळे यांना आशीर्वाद द्यावे, येथील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील अशी विनंती देखील येथील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. Bureau report, Lokrajya news network.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.